नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. अखेर मोहिते पाटलांच्या बंडखोरीवर निंबाळकरांनी शिक्कामोर्तब केलाय. तुम्ही म्हणाल हे कसं? तर मित्रांनो, शनिवारी शिवरत्नवर मोहिते पाटलांनी विरोधकांची बैठक बोलावली होती. त्यानंतर काही वेळातच भाजपचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन तिथे आले आणि त्यांच्यासमोरच काही कार्यकर्त्यांनी माढा निंबाळकर पाडाच्या घोषणा देऊन त्यांची अडवणूक केली. हा प्रकार म्हणजेच बंडखोरीचं अंतिम सत्य. या झाल्या शिवरत्नवरच्या घडामोडी. याच घडामोडीवरून स्पष्ट संकेत मिळाल्याने खासदार निंबाळकर यांनी तातडीने आमदार संजय मामा शिंदे यांच्या माढ्यातील फार्म हाऊसवर मा माढा मतदारसंघातील सर्वच आमदारांची बैठक बोलावली. मात्र या बैठकीला मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर यांच्या गटाला वगळण्यात आल्याचं समजते आणि हीच खेळी फायनल असल्याचं दिसतं. कारण खासदार निंबाळकरांचा हा विरोध आता स्पष्टपणे उघड झाल्याचं दिसून येतंय. त्यामुळे माढा मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांची बंडखोरी फायनल असल्याचा शिक्कामोर्तब खासदार निंबाळकर यांच्या बैठकीवरून स्पष्ट होतोय. तसं पाहिलं तर या बैठकीला आमदार संजय मामा शिंदे, आमदार बबनदादा शिंदे, आमदार जयकुमार गोरे, आमदार शहाजी बापू पाटील आणि आमदार राम सातपुते हे माढा मतदारसंघातील प्रमुख आमदार उपस्थित होते. आणि या बैठकीत सुरुवातीलाच मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकरांच्या बंडखोरीवर कशी व्यूहरचना करायची आणि त्यांना कसं वेगळं पाडायचं यावरच चर्चा झाल्याचं समजतंय. त्यामुळे आता माढा मतदारसंघ म्हटलं की मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर असा एक ग्रुप, तर विरोधात खासदार निंबाळकर असाच सामना लोकसभा निवडणुकीत दिसत आहे. मागील दोन दिवसामध्ये भाजपकडून उमेदवारी बदलता येते का हे देखील पाहिलं जात आहे. मात्र उमेदवारी बदलणं म्हणजेच लाल रंग लावलेलं गाजरच म्हणावं लागेल. या झाल्या सगळ्या जर तरच्या गोष्टी. मात्र वास्तविकता पाहिली तर माढा मतदारसंघात यंदा मोहिते पाटील बंडखोरी करतील हे जरी नक्की असलं तर त्यांच्यावर शिक्कामोर्तब हा खासदार निंबाळकर हेच करत असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे सध्याचं चित्र असं दिसून येतंय की भाजपकडून मोहिते पाटलांची मनधरणी सुरू आहे, मात्र खासदार निंबाळकर हे त्यांना दुर्लक्षित करत असल्याचं दिसतंय.